मकर संक्रांती हळदी कुंकू उखाणे पार्ट दोन. नमस्कार सर्वांना, तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उखाणे पाहणार आहोत. उखाणा एक, पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं. पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, रावांचे नाव माझ्या हातावरच्या मेहंदीत कोरलं. उखाणा दोन, लग्नाच्या सोहळ्यात रुखवत मांडला भारी. लग्नाच्या सोहळ्यात रुखवत मांडला भारी, रावांचे नाव घेते मांडवाच्या दारी. उखाणा तीन, केळीच्या पानावर काढीत होते शून्य. केळीच्या पानावर काढीत होते शून्य, रावांचे नाव घेते हेच माझे पुण्य. उखाणा नंबर चार, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी देवापुढे वाकले. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी देवापुढे वाकले, रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. उखाणा नंबर पाच, सासूबाई आहे प्रेमळ नणंदबाई आहे हौशी. सासूबाई आहे प्रेमळ नणंदबाई आहे हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी. सहा, उखाणा नंबर सहा, चिवड्यात घातला खोबऱ्याचे काप. चिवड्यात घातला खोबऱ्याचे काप, रावांसोबत ओंडायला मी माप. उखाणा सात, शुभवेळी शुभदिनी आली आमची वरात. शुभवेळी शुभदिनी आली आमची वरात, रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. उखाणा नंबर आठ, लग्नप्रसंगी लोक करतात आहेर. लग्नप्रसंगी लोक करतात आहेर, रावांसाठी सोडले मी माहेर. उखाणा नंबर नऊ, सर्वांपुढे नमस्कारसाठी जोडले दोन्ही हात. सर्वांपुढे नमस्कारसाठी जोडले दोन्ही हात, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. उखाणा नंबर दहा, श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता. श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, रावांचे माझे राम मी त्यांची सीता. हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, सपोर्ट करा, जेणेकरून आपल्याला चॅनलवर येणारे अनेक असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.